आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पाच जुलै ज्येष्ठ अमावस्या, तर आईने मुलांवरून ओवाळून टाकायची आहे ही एक वस्तू. करणी बाधा इडापिडा दूर होईल, नजर दोष आजारपण बाहेरील बाधा दोष दूर होईल आणि सर्व अडचणी संकटे दूर होतील. तर ज्येष्ठ महिन्यातील ही अमावस्या म्हणजे अमावस्या ही चार तारखेला मध्यरात्री लागणार आहे आणि पाच जुलैला ती उत्तर रात्री संपणार आहे. तर बघा, म्हणजे रात्री ती संपणार आहे. तर उगवती अमावस्या ही पाच जुलैला जुलैला आहे. तर या अमावस्येला खास असे महत्त्व दिलेले आहे. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन स्नान दान केले किंवा पितरांच्या कृपा आशीर्वादासाठी तुम्ही अन्नदान काही वस्त्रदान देखील करू शकता. असे हे के केल्याने पितृ तुमच्या प्रसन्न होतील, कायमस्वरूपी तुमचा त्यांच्या तुमच्यावर कृपा आशीर्वाद राहील आणि अनेक संकट अडचणी देखील दूर होतील. तर बघा, आपल्याला म्हणजे प्रत्येक आईने मुलांवरून ओवाळून टाकायच्या ही एक वस्तू. मुलांचा आजारपण असो किंवा नजरदोष असो, इडापिडा असो, बाधा असो किंवा करणी कुणी केलेली असेल किंवा आपल्या घरावरून, दुकानावरून, आजारी व्यक्तीवरून, कुणीही कुणावरूनही तुम्ही ही वस्तू उतरून टाकू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, पाच जुलैला ज्येष्ठ अमावस्या आहे. अमावस्या तिथी ही खूप खास असते. म्हणजे अमावस्या तिथीला भगवान विष्णू माता लक्ष्मीची तुम्ही जर सेवा केली तर नक्कीच तुमच्या प्रसन्न होतील, त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या घरावर राहील. किंवा तुम्ही पितरांसाठी तर्पण, कावळ्याला कोणती वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे बघा, आपल्या पितरांचा कृपा आशीर्वाद मिळावा म्हणून सकाळी स्नान केल्यानंतर तुम्ही सूर्यदेवताला अर्घ्य देऊन पितरांचा आशीर्वाद देखील मिळवू शकता. तर बघा, किंवा पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गरजू व्यक्तींना अन्नदान देखील करू शकता. तर ह्या म्हणजे तर बघा, अमावस्या तिथीला स्नान दान आणि स्नान आणि दानाला आणि तर्पणला विशेष महत्त्व दिलेले आहे. तुम्ही जर अमावस्याच्या तिथीला किंवा अशा खास तिथीला तीर्थक्षेत्री जाऊन नदीपात्रामध्ये नदीमध्ये स्नान जर केले तर नक्कीच आपले जे काही दोष आहे, जे काही आपल्याकडून वाईट कर्म झालेले आहे त्यातून सुटका होईल. तुम्ही पितरांचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही पिंपळाच्या झाडाला मोहरीचा तेलाचा दिवा लावल्याने नक्कीच पितृ तुमच्या प्रसन्न होऊन त्यांचा कृपा आशीर्वाद देखील तुम्हाला मिळेल.
तर बघा, आपले मुलं हुशार असून देखील त्यांची प्रगती होत नसेल, त्यांना नजरदोष लागलेला असेल किंवा आपल्या घरात सतत आजारी पडत असेल, लहान मुलं आजारी पडत असेल, मोठे व्यक्ती आजारी पडत असेल, आपलं दुकान चालत नसेल, दुकान दुकानामध्ये गिऱ्हाईक येत नसेल, लक्ष्मी राहत नसेल किंवा दुकानामध्ये सतत आपल्या एकटंच पडलेलं असेल म्हणजे गिऱ्हाईक नसेल, तर आपल्या अशा ज्या अडचणी आहे किंवा घरामध्ये सतत लहान मुलं किरकिरपणा करत करत असतील किंवा आजारी व्यक्ती असेल, अशा ज्या काही अडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही एका व्यक्तीवरून, दोन व्यक्तीवरून, छोटे मुलं, मोठे मुलं किंवा आजारी व्यक्तींवरून, दुकानावरून किंवा तुमचा छोटा मोठा कोणता व्यवसाय आहे त्यावरून, घरावरून ही एक वस्तू तुम्हाला ओवाळून टाकायची आहे. तर त्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हे तुम्ही नारळ हे तुम्ही कोणत्याही दुकानातून, पूजेच्या साहित्याच्या दुकानातून, किराणा दुकानातून कुठूनही आणायचं आहे. त्याची शेंडी काढून घ्यायची आहे. शेंडी काढून घेतल्यानंतर बघा तुम्ही, आपण जसं फोडायला नारळ फोडतो तशी शेंड्या काढून एक शेंडी ठेवायची आहे. त्यावर जो शेंदूर असतो आपला शेंदूराने त्यावर एक त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ काढल्यानंतर त्याला जो लाल कलवा असतो तो लाल कलवा तुम्ही गुंडाळायचा आहे आणि ते त्रिशूळ हे आपल्याला कोरड्या सिंदूरनी म्हणजे जो शेंदूर असतो त्या कोरड्या शेंदूरनी काढायचा आहे. आणि शेंदूर काढल्यानंतर जी आपली शेंडीची साईड असते ती हातात धरायची आहे आणि वरचा जे गोल भाग असतो तो आपण असा उतरवण्यासाठी समोर धरायचा आहे. त्या व्यक्तीला तुम्ही पाटावर, चौरंगावर, कशावरही बसरायचा बसवायचा आहे. बसवल्यानंतर तुम्ही डोक्यापासून पायापर्यंत सात वेळेस उतरवायचं आहे. हे उतरवत असताना काही बोलायचं नाही, कुणाशी गप्पा मारायच्या नाही, मनामध्ये फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्या घरातील आजारी व्यक्तींवरून देखील उतरवायचं आहे, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून उतरवायचं आहे किंवा दुकान असेल तिथून त्या दुकानावरून देखील तुम्ही उतरवू शकता किंवा छोटा मोठा तुमचा व्यवसाय आहे त्यावरून तुम्ही उतरवून घ्यायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे बघा, बाहेर जायचं आहे. बाहेर गेल्यानंतर एखाद्या साईडला दक्षिण कोपऱ्यामध्ये किंवा जिथे जागा आहे तिथे तुम्ही हा नारळ टाकायचा आहे. नारळ टाकल्यानंतर तुम्ही पाय धुवूनच घरात प्रवेश करायचा आहे, कारण की आपल्या घरात जे काही नजरदोष, आजारपण, इडापिडा लागलेली आहे किंवा करणी बाधा कोणी केलेली आहे ते दूर होऊ देत म्हणून आपण हा उपाय करत असतो. म्हणून पाय धुवूनच आपण घरात प्रवेश करायचा आहे. आपण ज्या साईडला रांगोळी काढतो तिथे उभा राहून आपल्या घरावरून देखील तुम्ही हे सात वेळेस ओवाळून घ्यायचं आहे. प्रत्येक व्यक्तीवरून, मुलावरून, आजारी व्यक्तीवरून, दुकानावरून, आपला छोटा मोठा व्यवसाय आहे तिथून तुम्ही हे देखील हा उपाय करू शकता. तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्येला केली तरी चालेल. आणि तुम्ही काय करायचं आहे, हे नारळ बाहेर टाकून आल्यानंतर घरात पाय धुवून प्रवेश करायचा आहे आणि स्वामींना तुम्ही देवाऱ्यासमोर जाऊन मुजरा करायचा आहे. असा हा उपाय तुम्ही ज्येष्ठ अमावस्येला म्हणजे दर्शअमावस्येला पाच जुलैला तुम्ही संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तिन्ही सांजेची जी वेळ असते त्या तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्ही हा उपाय करा. आपल्या घरात लक्ष्मी येत असेल, ती टिकत नसेल, मुलं हुशार असून देखील त्यांची प्रगती होत नसेल, खूप अभ्यास करून देखील त्यांना यश मिळत नसेल किंवा आपलं दुकाना पहिले खूप चालत असेल पण नंतर दुकानावर गिऱ्हाईक येत नसेल, व्यवसाय छोटा मोठा असेल तो देखील चालत नसेल किंवा घरात सतत आजारी व्यक्ती असेल तर नक्की प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. व्यवसायासाठी करू शकता, दुकानासाठी, बिझनेससाठी किंवा आपल्या घराच्या इडापिडा दूर व्हाव्यात, मुलांच्या करणी बाधा नजर दोष दूर व्हाव्यात, आजारपण दूर व्हावं यासाठी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करा. पाच जुलैला ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी आईने मुलांना आईने मुलांवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. सर्व अडचणी, संकटे, करणी बाधा, इडापिडा, नजरदोष, आजारपण सर्व बाहेर जाईल आणि सर्व घरामध्ये आपले सर्व अडचणी संपून जातील. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की हा उपाय पाच जुलैला ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायला विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.